नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सतरा सप्टेंबर मंगळवारच्या दिवशी अनंत चतुर्थी आहे, अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी सर्वच गणपती बाप्पा आपापल्या घरी जातील, म्हणजे गणपती बाप्पाचे विसर्जन होणार आहे. मग ते घरातले गणपती बाप्पा असू द्या किंवा मंडळांचे गणपती बाप्पा असू द्या, सर्व गणपती बाप्पांचे सतरा तारखेला मंगळवारच्या दिवशी विसर्जन होणार आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो, कारण हा दिवस अनंत चतुर्दशीचा असतो आणि यावेळेस अनंत चतुर्दशी आलेली आहे मंगळवारी. मंगळवारचा दिवससुद्धा गणपती बाप्पाचा दिवस मानला जातो. तर आपल्याला मंगळवारी गणपतीच्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी फक्त एक माळ या मंत्राचा जप करायचा आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या मंत्र जपात सहभागी होऊ शकतात आणि हा मंत्र जप सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस तुम्हाला देवघरासमोर बसून एक माळ करायचा आहे. तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान असतील आणि त्यांचे विसर्जन अनंत चतुर्दशीला होणार असेल तर विसर्जनाच्या आधी गणपती बाप्पा समोर बसून तुम्ही हा मंत्रजप एक माळ केला तरी चालेल. आणि गणपती बाप्पा विराजमान झालेले नसतील किंवा आधीच त्यांचे विसर्जन झाले असेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसायचा आहे, अगरबत्ती दिवा लावायचा आणि मग माळ घेऊन माळेने या मंत्राचा जप मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायचा. हा मंत्र विघ्ननाशक मंत्र आहे. आपले विघ्न दूर करणारा, आपल्या अडचणी दूर करणारा, गणपती बाप्पाला प्रसन्न करणारा. आपल्या आयुष्यातून सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व समस्या, सर्व दुःख दूर झाले तर मग येतं सुख समृद्धी. म्हणून या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. हा मंत्र काही असा आहे: श्री विघ्नहर्ताय नमः, श्री विघ्नहर्ताय नमः. मित्रांनो, अगदी असाच सावकाश हळुवारपणे या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. कोणतीही घाई न करता या मंत्राचा जप करा, तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.